मग आमचं भारतीय जनता पक्ष असेल, मी ताराराणीचा पाठिंबा त्या पक्षाला दिलाय, त्यामुळं त्यांना मिळणारा म्हणजे मला मिळणारा निधी खासदार धैर्यशील माने साहेबांना, ते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पक्षाचे नेते म्हणून इथं आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, त्यांना मिळणारा निधी. आणि आमचे मित्र माननीय रवींद्र माने हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याचे त्यांच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि तत्कालीन पालकमंत्र्यांचे जवळचे सहकारी म्हणून सगळ्यांना ते परिचित होते. त्यांच्याकडनं त्याने एक वीस टक्के आणला, चाळीस टक्के आम्हाला मिळालेला निधी आणि चाळीस टक्के खासदारांना मिळालेला आणि रवीने दिलेला वीस टक्के, असे एकूण शंभर टक्के जो निधी आम्हाला इचलकरंजी परिसरातील विकास कामासाठी जिल्हा नियोजन कमिटीतनं मिळाला, त्या चौदा साडे चौदा कोटीच्या कामांचा उद्घाटन समारंभ आज संपन्न होतो. त्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या विभागाचे सन्माननीय खासदार माननीय धैर्यशील दादा माने, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या शहराचे माजी आमदार माननीय सुरेशराव हळवणकर, आपले इचलकरंजीचे सन्माननीय आयुक्त माननीय ओमप्रकाशजी दिवटे, मंचकावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र खास या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित आहे ते नायकोडी साहेब, आमचे मित्र आणि शिवसेना अध्यक्ष रवींद्र माने, सन्माननीय आमचे मित्र अशोकरावजी स्वामी, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अमृत मामा, आमच्या ताराराणीचे अध्यक्ष प्रकाशराव दत्तवाडे, इथं तानाजीराव पवार आहेत, रवी राजपुते आहेत, शिंदे साहेबांचे इचलकरंजी शहराचे अध्यक्ष भाऊसाहेब आहेत, युवराज आहेत, पलीकडे अनिलराव आहेत, मागं मंचकावरचे सगळी समोरही बसलेले सगळे सन्माननीय मान्यवर, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा गायकवाड वहिनी आहेत, पत्रकार मित्र आहेत, छायाचित्रकार आहेत, सगळे नागरिक बंधू भगिनींना नमस्कार करतोय. आणि एक सांघिक कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय. जवळजवळ चौऱ्याऐंशी कामं आम्ही मंजूर केले. एकूण या निधीमध्ये जे काय चौदा साडे चौदा कोटी रुपये दिले त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी कामं लहान मोठी आहेत, त्यातल्या अकरा कामांचं आज उद्घाटन होतं. जी मोठी आहेत कामं तेवढं उद्घाटन करायचं असं ठरवून या कामांचं उद्घाटन माननीय खासदार आणि मी आम्ही करावा अशा पद्धतीचा आग्रह आयुक्तांचा होता, रवी राजपूतेंचा होता, प्रकाशराव दत्तवाडेंचा होता, रवी मानेंचा होता. त्याप्रमाणे आजचा हा कार्यक्रम होतोय. आम्ही हे सगळे अधिकार हा निधी कुठं कुठं द्यायचा याच्या संबंधीचा रवी मानेंना आम्ही एकत्रित सगळा निधी करून त्याचा विनियोग व्यवस्थित होईल आणि कामं व्यवस्थित होतील यासाठी ते बघायच्या संबंधीचं काम त्यांनी करावं अशा सूचना खासदार साहेबांनी आणि मी मिळून दिल्या. त्या त्यांनी व्यवस्थितपणानं पार पाडल्या. त्याबद्दल रवी तुमचं मनापासून अभिनंदन करतोय. आता आणखी एक वाटेकडे मागं आपण दोघं होतो, आता नवीन विठ्ठलराव चोपडेला पुढच्यासाठी घ्यायला लागले. या वर्षीचा जो विकास निधी आहे आता डीपीसीतनं द्यायला लागले, तर तीस टक्के माझा, तीस टक्के तुमचा, तीस टक्के विठ्ठलराव चोपडेंचा, दहा टक्के मुश्रीफ साहेबांचा, असं शंभर टक्के करून तेही काम तुम्ही करा आणि त्याचीही उद्घाटन करा. मगाशी अशोकरावनी जिल्हा नियोजनचं आमच्या सदस्यांचं काय मला माहीत नाही, आम्हाला जे सांगितलं तेवढं मी सांगतो. आम्हाला बाकीचं सगळं सदस्यांच्या विचारून मी तर कामं करतोय. मी ही सगळी कामं द्यायला लागलो, ही सगळी रवीनं निर्णय घ्यावेत. अशोकरावने मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मागं युवराज बसला, त्यांनी या भागातली काही सुचवलेली होती. ही वेगवेगळ्या इचलकरंजीतल्या सगळ्या भागातली कामं आहेत, त्यामुळं त्या त्या भागातली प्रलंबित कामं जी सहजासहजी होत नाही, दुर्लक्षित होती, अशी वेचून वेचून कामं घ्यायच्या संबंधीची चर्चा झाली. रवीनं मला एकदा यादी दाखवली, मी म्हटलं करा, आणि त्याप्रमाणे या कामाला मान्यता मिळाली, निधी मिळाला. त्या कामाचं उद्घाटन आज आपण सगळ्यांनी मिळून करायचा निर्णय घेतला. त्यासाठी सन्माननीय खासदार आलेत, माजी आमदार आलेत, वहिनी येणार होत्या त्याच्याऐवजी अशोकराव आले. अशोकरावनी मगाशी फार चांगलं सांगितलं, वहिनींना सगळ्यांचा पाठिंबा होता. त्याचं कारण अशोकराव तुम्ही आहे, तुम्ही म्हणजे सगळे सगळे पक्ष तुमच्या बरोबर आहे, कुठलाही पक्ष असू दे सत्तेत तिथं अशोकराव आहे. हे गणित आहे, हे गणित आहे. त्यामुळं ते सगळे येतातच, सत्तेत असू दे विरोधक असू दे, त्यांना कसं काय पाहिजे असतंय ते तुम्हाला माहिती असतंय. तिथं तिथं ते ते जो जे वांछेल ते ते लावो, हे बरोबर तुमचं चालू असतं. त्यामुळं ते सगळे व्यवस्थित सगळे सांभाळायचं काम जमलं तर कट्टा सुद्धा त्यांच्यावर असतो. दिलीप आहे हाय तिकडं आहे आमचा पटेकरी सुद्धा आहे.
अहो अण्णा, आज सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आता नातू झाल्याचा फोन आलाय.
नातू झाल्याचं नाही, नातू झालाय म्हणून वहिनी आली, त्यामुळं अशोकराव त्याबद्दल सगळ्या गावाच्या वतीनं तुमचं अभिनंदन. नातू झाल्याबद्दल वहिनींचा माझे अध्यक्ष आणि तुम्ही आमचे सहकार्य म्हणून शुभेच्छा. जेवण सगळ्यांना द्या आता त्या निमित्तानं. तिथलं नव्हे, तिथलं नव्हे, एकशे आठ होम हवन कुंडाचं नव्हे, स्वामींच्या घरातलं. ह्या सगळ्या आहेत तिथं चालू आहे, भंडारखाना चालू आहे ते नको. या आता पर विषय दुसरीकडे चाललाय. माझी विनंती की सगळ्या माझा आयुक्तांना एकच सांगणं आहे, आयुक्त साहेब, इचलकरंजी नगरपालिका ही बांधकामासाठी बदनाम झालेली नगरपालिका होती. इथले जे प्रमाण होतं बाकीच्या सगळ्या एकूण बेरजेचं ते चिंता करायला लावणार होतं आणि काही कामं न होताच बिलं दिली गेली. हाही विषय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुमच्याकडे यादी आहे सगळी, ती माझ्याकडेही आहे. मी हाऊसमध्येही तो विषय मांडला. दुर्दैवानं हे इचलकरंजीला भूषणावं नव्हतं आणि नाही, हे होऊ नये याची काळजी घ्या. ही जी कामं चालू आहेत त्याच्यामध्ये सगळं माझं तर लक्ष असणार आहे. कोण काय म्हणतं याच्यापेक्षा मी बारकाईनं बघणार आहे, कुठं काय चुकलं तर सोडणार नाही, हे ठरलेलं आहे माझं. त्यामुळं या सगळ्या कामावर वचक ठेवा, लक्ष ठेवा. मला आणखी एक गोष्ट खटकल्या, रमाईचा विषय याच्यात आला आहे. रमाईचे जे टेंडरमध्ये कामं होती, टेंडरमध्ये व्हायला पाहिजे होती, ती परत कशी आली या कामात तुम्ही बघायला पाहिजे होता ड्युटी. टेंडरमध्ये जी कामं ते घरकुलं पूर्ण करून द्यायच्या संबंधीचं काम होतं, त्यात असलेली कामं आज परत त्याचं टेंडरमध्ये आले. हे ह्याचा अर्थ लोकांनी काय घ्यायचा, ते कट करा आणि जे आवश्यक आहे तिथं करा, पैसे ते वळवा. चांगलं काम चांगल्या ठिकाणी व्यवस्थित होईल हे बघायची जबाबदारी सगळ्यांची आहे. आम्ही रोज प्रत्येक काम बघत बसायचं एवढा वेळ मलाही नसतो, खासदारांनाही नसतो, सुरेशरावांना नसतो किंवा तुम्हालाही नसणार. पण जे कोण आपल्याकडे देतात त्यांच्याकडनं ठणकावून चांगलंच काम येईल एवढी काळजी घ्या. नाहीतर आपण सगळे एवढी कामं करून कुठं तरी ही सगळीच होती की उद्घाटनाला असं म्हटलं की सगळे त्यात आहेत असा अर्थ होतो. म्हणून मी मुद्दाम सांगलोय, बारीक नजर आमची असणार आहे या सगळ्या कामावर. कामं व्यवस्थित करून द्या हे दिवटे साहेब मुद्दामून सांगतो. मागच्या आज ते तिथं नाही आहेत बागडे, ज्या बहादरने न कामं होता पैसे दिले ते नाही आहेत तिथं. नवीन आले क्षीरसागर, धडा घ्या, माझ्या तावडीत सापडला तर सुट्टी नाही एवढं सांगतो, म्हणजे मी काही झाकून ठेवत नाही. अजिबात चुकीचं काय करू नका, होऊ देऊ नका. आणि जर काय झालं तर तुम्हाला कोण वाचवू शकणार नाही एवढं जाहीरपणानं सांगतो. अगदी सगळेजण आता कुठं तर बंधनं पाळायला शिका. प्रत्येकजण आपल्या भोवतीनं काय तर कुंपण घालून घ्या, बंधनं घालून घ्या आणि गावाचा विकास करण्याच्यासाठी फार मोठं कामं करायचे आहेत आपल्याला. गाव मोठा आहे, प्रचंड औद्योगिक क्रांती गावात व्हायला लागली, अजूनही मोठं गाव करायचं आहे. गाव संपलं नाही, गाव अजूनही मोठं होणार आहे. एक्सपोर्टमध्ये जगाच्या पाठीवर नंबर एकचं गाव आम्ही करायला लागलो, त्या पद्धतीने नियोजन करायला लागलो. या राज्याचे सन्माननीय नेते आणि वस्त्रोद्योग मंत्री आमचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा नामदार वस्त्रोद्योग मंत्री यांनी नवीन एक कमिटी नेमली आहे यंत्रमागाला काही मदत करायच्या संबंधी, त्यात मी आहे. त्याचा अहवाल मुदतीत एक महिन्याच्या आत द्यायचा होता, तो एक महिन्याच्या आत त्याचा अहवाल देऊन परत एकदा तेवीस कलमीची आठवण व्हायला पाहिजे म्हणून कोण तर लिहायला लागले रोज, त्याची आठवण करून देणार एवढं सांगतो, एवढा चांगला अहवाल जाईल. आणि राज्य सरकार तो शंभर टक्के आमचं सरकार आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे आहेत, त्यामुळं ते स्वीकारतील. वस्त्रोद्योग मंत्री आमचे आहेत, त्यांनी स्वीकारायला लावतील. आणि या यंत्रमाग उद्योगाला अतिशय चांगला अशा पद्धतीचा त्यांना बूस्टर द्यायचं काम त्या योजनेतनं करू, एवढं जाहीर तुम्हाला या निमित्तानं सांगतोय. त्याची आवश्यकता, याची जाणीव मला आहे. आणि दादाने दोन तीन वेळा मला काय करायचं, काय काय कसं पाहिजे याच्या सूचना दिलेत. त्यांचे विचार ऐकल्याच्या नंतर अतिशय चांगला अहवाल त्यांच्याकडे जाईल आणि तो राज्य सरकार मान्य करून लवकरच त्याचे रिझल्ट लोकांच्या पर्यंत येतील हाही विश्वास देतो. महिलांच्यासाठी महिला धोरण जाहीर झालंय, दोन चार आठ दिवसामध्ये ते प्रसिद्धीला तुमच्यापर्यंत येईल. अतिशय चांगलं महिला धोरण राज्य सरकारनं जाहीर केलं, फारच चांगलं आहे. त्याच्यामध्ये उद्योग व्यवसाय तुम्हाला करता यावेत, बाकीच्या सगळ्या सगळ्यासाठी खूप मदत करायच्या संबंधीच आहे. राज्य सरकारनं स्पोर्ट्सचं धोरण जाहीर केलं. पुढच्या वर्षी मी आता आयुक्त साहेबांना सांगूनच टाकतो, पुढच्या वर्षी भाई नेरुरकरच्या खो खोच्या स्पर्धा इचलकरंजीत होणार आहेत साहेब, त्या मान्यता त्याला मिळाली. पुढच्या वर्षीच्या ऍडव्हान्समध्ये मान्यता घेतली. आमचं वांदा चालू होतं याच वर्षी घ्यायचं, पण यावर्षी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगलीला द्यायच्या संबंधीचा निर्णय घेतला होता. त्यांना माहीत नव्हतं आमचं पूर्वीचं ठरलेलं यावर्षी इचलकरंजीला द्यायचं, पण मी सांगितलं नामदार उपमुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलाय तो मान्य आहे आम्हाला, पुढच्या वर्षी द्या. तसं त्या मिनिट्समध्ये घेतलंय आणि पुढच्या वर्षीच्या भाई नेरुरकर स्पर्धा खो खोच्या इचलकरंजीला होणार आहे. या सगळ्या पद्धतीनं आम्ही स्पोर्ट्समध्ये असू दे, उद्योगात असू दे, ॲग्रिकल्चर शेतीमध्ये असू दे, बाकीचे सगळे विषय असू देत, कामगारांचे असू देत, या सगळ्या अगदी अंगणवाडी आणि आशा वर्कर. मी आयुक्त साहेब एक विनंती करतो, आशा वर्करांचा एक चार महिन्याचा पगार राहिला, चार महिन्याचा आशा वर्करांचा पगार राहिला. शंभर कोटी रुपये खासदार साहेब तुम्ही पगार द्यायला आणून घेतला, पण आशा वर्करांचा पगार दिला गेला नाही. मी परत आज आठवण करून देतोय, त्या आशा वर्करांचा पगार द्या, त्यांचा तळतळाट नको. त्यांनी करोनाच्या वेळी काम केलेल्याचे पैसे द्यायचे, इतर वेगळा. करोनाच्या वेळी काम केलेले पैसे देत नाहीत, हे काय चांगलं नाही. आपण त्यांना ताबडतोबीनं द्या. अंगणवाडीचा विषय मांडला, मी आशाचा मांडला, बाकीचे सगळे इतर सामाजिक विषय सगळे मांडायला लागलो. इतरही कामं आहेत ती सोडून घेऊया. गाव खूप मोठा आहे, प्रचंड कामं आहेत, फार मोठा आपल्याला सगळा व्याप वाढायला लागलाय. त्या सगळ्या क्षेत्रात कामं खासदार साहेब करायला लागले, मीही करायला लागलो. सुदैवानं आमचं सरकार आलं. आम्हाला दोन अडीच वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी खूप त्रास झाला, खूपच त्रास झाला. म्हणजे करोनाच्या वेळी सुद्धा आमची एवढी हेळसांड झाली इचलकरंजीची की कायमच्या आमच्या लक्षात राहणार आहे. म्हणून आम्ही खडास खडा जशाच तसे आम्ही त्या त्यावेळी तिथे उत्तरं देऊन समोर उभा राहत होतो. गावात कोरोनाच्या वेळी गाव वाचवलं, आयजेमुळं गाव वाचलं. आयजेम आज टकाटक झालं, महाराष्ट्रातलं चांगलं हॉस्पिटल उभं झालं, पाण्याच्या सुविधा चांगल्या व्हायला लागल्या. पाणी एक दिवस आडाने द्यायचं सांगितलेलं येतंय की नाही? जरा बोला, जोरात बोला हो. अहो पुरुषाची बी माहिती असतं, येतंय की नाही? हा, एक दिवस यायला लागले. आता पाणी अजून चांगलं आणायला सहा टाक्या परवा मंजूर झाल्या. आयुक्त साहेब होते, मी होतो त्या मिटिंगला. नगर विकास दोन या सेक्रेटरीच्याकडं, गोविंदराज सेक्रेटरी साहेबांच्याकडे मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये पाण्याच्या सहा उंच टाक्या मंजूर झाल्या, शंभर एकशे दोन कोटीचे रस्ते मंजूर झाले. इचलकरंजीतले सगळे रस्ते, त्यातले बावन्न कोटीचे रस्ते प्लॅन मधले जे होते ते नगरोत्थानमध्ये बसवले आम्ही त्या दिवशी. ज्या दिवशी सहा टाक्या मंजूर झाल्या त्या दिवशी हे बावन्न कोटीचे रस्ते मंजूर करून घेतले आणि उरलेले पन्नास बावन्न कोटीचे रस्ते हे वैशिष्ट्यपूर्व योजनेतनं मंजूर करून घेतले. म्हणजे वैशिष्ट्यपूर्वमधनं वेगळे आहेत, नगरोत्थानमधनं वेगळे आहेत. या सहा टाक्या झाल्या त्याही नगरोत्थानमधनं आहेत. अशी ही सगळी कामं मंजूर झालेत. ह्या पंधरा वीस दिवसात त्याची ऑर्डर होऊन खासदारकीच्या निवडणुकीच्या आधी ही सगळी कामं चालू होती.
फार कामं अजूनही करायची आहेत, गावात मोठी मोठी कामं राहिल्यात. आपल्याला सुळकूडचं पाणी आणायचं आहे, सुळकूडचं कसं आणायचं काय याच्यावर वादविवाद करू नका. कोण काय करायलंय, किती बोलायलंय, किती जोरात. आम्ही सगळे इथं व्यासपीठावर बसलेलो आहे की नाही, हे सगळे सुळकूड आणायचं या म्हणण्याचे. त्यामुळं कोण कोणाबरोबर ह्यांनी का बोललं त्यांनी का बोललं टीका टिप्पणी करू नका. पत्रकारांनाही माझं सांगणं आहे, मुद्दामून विनंती आहे की आम्ही सगळे सुळकूड आणायचे विचारायचे. कामाच्या पद्धती प्रत्येकाच्या वेगळ्या असतात, विचार वेगळा असतात. आम्ही आपापल्या परीने सगळे करायला लागलो. मला माहिती आहे सुळकूडचं पाणी येणार आहे, आता लगेच पाहिजे अशी परिस्थिती नाही. उद्या आम्ही तिथं कुदळ मारली तरी पाच सहा वर्ष लागतील पाणी यायला. ह्या पाच सहा वर्षाचं काय याची जोडणी करायला आम्ही. एक दिवस पाणी आणलं ते त्याच्यासाठी, रोज पाणी आणणार आहे ते त्याच्यासाठी. आणखी एक चार पाच वर्षानंतर सुळकूडचं लागणारच आहे, तेही आणायला लागले. लई गडबड करू नका, येणार आहे, आणणार आहे, सगळं व्यवस्थित ज्या त्यावेळी होणार आहे. परत सांगतोय, आम्ही सगळे एकसंघपणानं काम करायला लागलो. आमच्यात असलेले मतभेद त्या त्यावेळी आमच्या मतभेद व्यक्त होतील, पण सकारात्मक कामासाठी, गावाच्या विकासाच्या कामासाठी आम्ही एकसंघपणानं काम करतोय. आमचे नेते एक आहे. आम्हाला माहिती आहे उद्याच्या दोन हजार चोवीसला या देशाचे पंतप्रधान म्हणून परत आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनाच तिथं बसवायचं. यासाठी जे लागेल ते करणारे आम्ही सगळे आहोत. त्याला नको आहे ते कोण आज कार्यक्रमात दिसत नाहीत. हे आम्ही सगळे पाहिजे म्हणणाऱ्यापैकी आहे आणि तुम्ही सुद्धा त्या विचाराचे आहात असं मी मानतो. आपल्याला सगळ्यांना या देशाचा सर्वांगीण विकास पाहिजे. सर्वांगीण विकास कोण करतं ते आतापर्यंतच्या इतिहासात आपण बघितलं. कालच या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहाने लोकसभेमध्ये मांडलेल्या तीन बिलाचा उल्लेख केला. या देशामध्ये एकशे साठ वर दोनशे एकशे साठ सत्तर वर्षाच्या नंतर ब्रिटिशांनी तयार केलेला कायदा बदलायच्या संबंधीचं काम झालं. त्या देशातले कायदे आता भारतीय संहिता म्हणून कायदे येणार आहेत. आता हे आता जे कोड वगैरे जे म्हणतो ते ब्रिटिशकालीन कायद्याचे आहेत, ते मूलभूत सगळे कायदे बदलण्याच्या संबंधीचं काम सुरू आहे, त्याला हात घातलाय. तीनशे सत्तर काश्मीर आमचं केलंय, पस्तीस हे लागू झालाच. परत आता अशी बेसिक सगळे काय आहेत ते लागू होतील. काश्मीर व्याप्त आमचाच आहे, ते कवा घेतील समजणार नाही अशोकराव. एक दिवस रात्री ते आम्ही आमचा आला असं सगळ्यांचे समजा.
राम मंदिर झालंच, उद्याच्या बावीस तारखेला उद्घाटन आहे, पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन आहे. जगाचं लक्ष लागलंय त्या राम मंदिराकडं. इतकं अप्रतिम मंदिर झालंय, जगाच्या पाठीवर असं मंदिर होणे नाही एवढं चांगलं मोठं मंदिर तिथं तयार झालंय. हे केवळ आणि केवळ मोदी साहेबांच्या दृष्टिकोनामुळे झालंय, हे मान्यच करायला लागेल. राज्यात देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा, बावनकुळे साहेब ही आमचे आणि एकनाथ शिंदे साहेब, अजित दादा वगैरे या सगळ्या नेत्यांनी मिळून परत मोदी साहेबांना पंतप्रधान करायचा चंग बांधलेला आहे. त्याला आपण सगळेजण साथ देऊया. जे कोण पार्टी देईल ते खासदार, आम्हाला काय आता माहित नाही कुणाला काय. आता आमचे खासदार इथं धैर्यशील माने, ज्यावेळी कोण असेल त्या त्यावेळी जे सगळे तिघे बसतील ठरवतील ते असेल ते ते सगळेजण मिळून निवडून आणायसाठी आम्ही रात्रीचा दिवस करू, शंभर टक्के त्यांना निवडून आणू आणि परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांनाच या देशाचं पंतप्रधान करू, एवढं ठामपणाने या निमित्ताने मी सांगतोय. रवींचे त्याला संमती आहे, अशोकरावांच्या, सुरेशरावांच्या, आम्ही सगळे सगळ्यांच्या एक विचाराचा आहे तेवढंच बोलायला लागलोय आज. दुसरं इकडं तिकडं ट्रॅक नाही कुठं, आज नाही आहे, आज क्लिअर आहे. सगळ्यांच्या विचाराचं भाषण आहे, सगळ्यांना पाहिजे तेच बोलायला लागलोय. म्हणून नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान एवढं नक्की त्यासाठी काम करूया एवढी सगळ्यांच्याकडनं अपेक्षा करतोय. सगळ्या कामांच्या उद्घाटन माननीय धैर्यशील दादा करणार आहे. मी हा कार्यक्रम झाल्यानंतर एक उद्घाटन करून जाणार आहे, गैरसमज करून घेऊ नका. या सगळ्या कामात माझी हाजरी हाय असं गृहीत धरा, कारण रवीना मी कालच विचारलं होतं, बारा साडेबाराला मला जायला लागणार म्हणून सांगितलं तुम्ही, त्याच्या आत सगळं संपूया म्हटले ते पण संपलं नाही.
अण्णा एवढे
आता हा कार्यक्रम होईपर्यंत मी आहेच आहे, पुढच्याही कार्यक्रमाला मी आहे असं समजून तुम्ही उद्घाटन करा, भाषण करा, काय चांगलं म्हणा वाईट म्हणा, काय म्हणशील ते चालतंय. मला काय त्याचा राग नाही, आता राग यायचाच बंद झालाय मला. अण्णा को गुस्सा क्यों आता हे चालू झाल्यानंतर राग बंद म्हटलं, आता राग बंद.
भाजपची
अण्णा को गुस्सा क्यों नाही आता असं बोलायला पाहिजे लोकांनी, तोपर्यंत राग आणायचा नाही, अशा पद्धतीचा निर्णय घेऊन पुढे चाललोय.
भाजपची संस्कृती म्हणून
भाजपची संस्कृतीच घेतल्यामुळं ह्याचा परिणाम आहे. शंभर टक्के आता रवी इकडे तिकडे संस्कृती कुठं जात नाही, आता एकच ट्रॅक आहे. लई जणांनी प्रयत्न केल्यात मध्ये सरकार हे येत नाही म्हटल्यावर त्यांच्या लक्षात आलं आता हे इकडे तिकडे कुठं होणारी गाडी नाही, आता एकच भाजप, एके भाजप आहे, तेच कडेपर्यंत राहणार आहे, एवढं जाहीर सांगतो. परत एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान करायसाठी सगळेजण चंग बांधूया एवढी अपेक्षा करून ही कामं त्यांच्याकडनं आले, त्यांच्याकडनं आलेले आहेत. हर घर नल से जल काय योजना, ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरामध्ये नळानं पाणी पुरवठा करायच्या योजना त्यांनी दिल्या. आज सुद्धा पुरवणी योजना करायला लागलो, कबनूरची योजना केली, तिथं घराघरात पाणी द्यायला पैसे मागायला लागले. पैसे कसलं मागता म्हटलं, पंतप्रधानांनी पैसे धरल्यात योजनेत. परत रिवाईज योजना केली, साडेदहा हजार घरांना मोफत कनेक्शन, पैसे गव्हर्नमेंटनं भरायचे, ते करायला लागलो रिवाईज. असं तारदाळ खोतवाडील ते करायला लागणार आहे. तिथेही गडबडीने केल्या, तिथेही आता हेच आहे, पैसे भरायला तयार नाही कोण, तिथेही गव्हर्नमेंटमधनं आणून तेही करणार. सगळीकडे आता आहेत मोदी साहेब द्यायला लागलेत पैसे, देशाचं कल्याण व्हायला लागलंय, सगळं सगळं करून घेऊया, त्यासाठी त्यांना ताकद देऊया एवढीच अपेक्षा करतोय. या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतोय. ही सगळी उद्घाटनं आमचे सहकारी मित्र तरुण खासदार धैर्यशील दादांच्या हस्ते होणार आहेत, त्यात मी आहे असं गृहीत धरा एवढं सांगून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.